शेती करत करत हे कंटिन्युअस प्रोसेस आहे नॉलेजची. म्हणजे असं नाही की एक पुस्तक वाचलं तुम्ही आणि शेती करायला लागला, असं नाही. शेती खूप वेगळ्या पद्धतीने होत्या. शेतीचा सिलेबस अजून हडप्पाकालीन संस्कृतीतला अशी परिस्थिती आहे. म्हणजे अजून वैभव वेळेच्या पुढे आम्हाला शिकवलंच नाही. वैभव वेळा भात कापायला वापरतो, अरे त्या पुढे कितीतरी रिपर वगैरे आले, ते शिकवा ना पोरांना.
<laughs>
हे शेतीचा पहिला सिलेबस बदलणं गरजेचं आहे. आणि माझं तर म्हणणं आहे, बीएससी ॲग्रीचा कोर्स सर चार वर्ष आहे ना, त्या चार वर्षातलं एकच वर्ष थिअरी ठेवा आणि तीन वर्ष प्रॅक्टिकल करा. जोपर्यंत पोरं शेतामध्ये जाऊन काम करणार नाहीत, जोपर्यंत बघणार नाहीत ना, त्याचा फायदा होईल तो पण.
हा, बरोबर. त्याचा लय फायदा होईल भयंकर.
आता हे रावेचं नुसतं दोन कोर्स ठेवले आहेत, फाईल करा, जमा हे करा, रिपोर्ट करा, काय गरज आहे?
हम्म.
द्या ना एखाद्या चांगल्या प्रॅक्टिकल शेतकऱ्यासोबत पोरांना जोडून त्यांना पूर्ण करायचं.
त्याला करायला पाहिजे तुझं.
ऊस तोडण्यापासून जनावर धुपर्यंत त्याला काम लावलं पाहिजे.
बरोबर, सगळंच कळतं त्याला.
तोपर्यंत हा तोपर्यंत हे करणार नाही. तुम्ही कॉलेजमध्ये जे घेताय ना त्यातलं पाच टक्के सुद्धा नॉलेज ते ऍप्लिकेबल नाही असे खरोखर.
हम्म. खरं काय?